उद्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा गुहागर येथे दौरा आहे. उद्याची सभा ही अभूतपूर्व अशी होणार आहे. मी आज या ठिकाणी शिवसेनेचा, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I आणि सर्व घटक पक्षाच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधायला या ठिकाणी आलेलो आहोत. मी आज उमेदवार म्हणून तुमच्याशी संवाद जरी साधत असलो तरी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. त्या मला आता भविष्य काळामध्ये अधिक माझी कर्तव्याच्या भावनेने काम करण्याची माझी जबाबदारी ही वाढलेली आहे. सर्व जर आम्ही युतीचे जे सर्व सहकारी पक्ष आहेत, मग शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आर पी I असेल, भगीरथ सेना असेल आणि सर्व घटक पक्ष आहेत, या सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एकमताने सर्व काम करतायत. या निमित्तानं बसलेले आमचे नेते शिवसेनेचे पाठक साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो, ते आमचे नातूसाहेब, त्याचप्रमाणे सदानंदजी चव्हाण साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष बाबाजी जाधव या ठिकाणी आहेत, शशिकांतजी चव्हाण सुद्धा आहेत. आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक मनाने या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय जोमाने आम्ही सगळं काम करत आहोत. या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे की उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर आलो असलो तरी माझी एकंदरीत असलेली राजकीय सामाजिक कारकीर्द जी आहे ती पार्श्वभूमी आहे, ती राजकीय आणि सामाजिक राहिलेली आहे. माझे वडील स्वर्गीय रामभाऊ वडे साहेब यांच्या प्रेरणेनं मी या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करायला सुरुवात केली आणि जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. आणि मला आज उमेदवार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला संधी दिलेली आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. भविष्यकाळामध्ये अधिक कर्तव्याच्या भावनेने मी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. विजयसुद्धा आमचा मोठ्या फरकाने होईल असा मला विश्वास आहे. हे करत असताना मला स्वतःला असं वाटतं की पक्षाचं, युती सरकारचं आतापर्यंत अडीच वर्षात केलेलं कामकाज जे आहे ते आपण लोकांसमोर घेऊन जातोय. भविष्यकाळामध्ये युती सरकारने केलेले त्यांचे जे धोरण आहेत, पॉलिसीज आहेत, हे सुद्धा आपण लोकांसमोर घेऊन जातोय. युती सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, आमदार जाधव साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून युती सरकारने केलेलं कामकाज आहे आणि सर्वसामान्य घटकाला न्याय मिळवून देण्याची युती सरकारची भूमिका आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ असू दे, वयोवृद्धांची योजना असू दे, गॅस सिलेंडरच्या मोफत योजना असू दे, एस टी संदर्भातली मोफत योजना असू दे, या सर्व योजना ज्या आहेत त्या सर्व योजना घटक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाला दिलासा देणाऱ्या योजना आहेत. परंतु शेवटी हे जरी असलं तरी पण उमेदवार म्हणून राजेश बेंडलचं विजन काय आहे हे सुद्धा लोकांच्या समोर जायला पाहिजे, माझी प्रामाणिकपणाची भावना. जेव्हा लोक आपल्यावरती विश्वास ठेवून मतदान करतात तेव्हा लोकांना सुद्धा कळायला पाहिजे की राजेश बेंडल आमचा उमेदवार तो कसा आहे, त्याचं विजन स्वतःचं काय आहे हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी मी तुमच्याशी संवाद साधण्याचा इथे प्रयत्न करतो. राजेश बेंडलची कौटुंबिक पार्श्वभूमी ही साधी राहिलेली आहे. माझे वडील जरी आमदार होते असले तरीसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणून माझं राहणीमान सतत राहिलेलं आहे. माझं स्वतःचं विजन असं आहे की मी कुणबी समाजातून येतो. कुणबी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी काम करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला. माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये माझा स्व स्वतःचा एक ध्येय राहिलेलं आहे की कुणबी समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, त्याला योग्य न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे, त्याचा अधिकचा न्याय मिळाला पाहिजे आणि कुणबी समाज हा सर्व सर्वांचे जीवनमान त्यांचं उंचावलं पाहिजे, हा राजेश बेंडलचा नेहमीचा प्रयत्न राहिलेला आहे. परंतु माझी तितक्या ताकदीने दुसरी सुद्धा भावना राहिलेली आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर करण्याची भूमिका राजेश बेंडलने नेहमी स्वीकारलेली आहे. सर्वांना समान न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे. सर्व जातीचे लोक जे आहेत, सर्व धर्माचे लोक आहेत, त्यांना सुद्धा लोकशाही पद्धतीमध्ये घटनेप्रमाणे सर्वांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे, ही राजेश बेंडलची भूमिका ही नेहमीच राहिली. केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील, लोकप्रतिनिधी म्हणून डी पी डी सी असेल, स्वतःचे फंड असतील, त्या सर्व योजना असतील, त्या सर्व घटकांपर्यंत पोचायला पाहिजे, वंचित घटकांना पोचायला पाहिजे, वंचित घटक सक्षम व्हायला पाहिजे, ही राजेश बेंडलची नेहमीची भूमिका राहिली, ती आत्ताची नाही. आणि म्हणून माझं स्वतःचं विजन एक आहे की या मतदारसंघामध्ये आज ज्या गोष्टी होणं आवश्यक आहे जनहिताच्या दृष्टिकोनातून, त्यातला मुख्य जो प्रश्न आहे जो आहे की रोजंदारीचा प्रश्न जो आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आपल्या इकडचे बहुसंख्य लोक हे पुण्या मुंबईकडे जातात आणि मग इथे स्थानिक ठिकाणी रोजंदारी नसल्यामुळे, रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे त्या कुटुंबाला आर्थिक परिस्थितीला साम संकटाला सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळे माझा मुख्य अजेंडा हा राहणार आहे की रोजगारी संधी ती निर्माण व्हायला पाहिजे, पण ती करत असताना त्यासाठी शेती जी आहे, शेतीला प्रोत्साहन देण्याची भूमिका आपण स्वीकारायला पाहिजे. तरुणांना शेतीवरती आर्थिक उत्पन्न मिळते यावर विश्वास बसत नाही, कारण आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आपण पारंपरिक शेती करतो, भात शेती करतो, याच्यावरतीच ती पारंपरिक शेती सध्या आपण बहुतेक ठिकाणी पाहायला मिळते. मला स्वतःला असं वाटतं की तरुणांच्या मनामध्ये एक प्रकारचा विश्वास व्हायला पाहिजे की शेतीमधून सुद्धा आर्थिक उत्पन्न मिळू शकतं, आर्थिक स्रोत मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण किंवा या प्रकारची एक सुविधा या मतदारसंघात निर्माण व्हायला पाहिजे. अधिकाधिक जमीन ही सिंचनाखाली यायला पाहिजे, अशा प्रकारचं काम हे करण्याचा आमचा मनोज आहे. त्यासाठी धरणं असतील, जास्तीत जास्त जमीन सिंचनाखाली येऊन बारमाही शेती कशी करता येईल, मोठ्या मोठ्या बागायती जमीन कशा करता येईल, अशा प्रकारे जर आपण एक चांगल्या प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम आखला तर त्यातून रोजंदारीचा प्रश्न सुटेल. याच्या पलीकडे जाऊन प्रदूषण विरहित जे कारखाने आहेत हे सुद्धा आपल्या भागात यायला पाहिजे, ही सुद्धा आमची मुख्य भूमिका राहणार आहे. आणि त्यासाठी मी निश्चितपणात सर्व वडीलधारी मंडळांच्या किंवा नेते मंडळींच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे काम करण्याचे आमचा पूर्ण भाग प्रयत्न त्यामध्ये आहे.